नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि झणझणीत तेलामध्ये वाटून तयार केलेली लसणाची चटणी तयार करणार आहोत. चला तर वळूया आजच्या झणझणीत रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला येथे मिरच्या लागणार आहे लाल. आता या हिरव्या मिरच्या लाल झालेल्या घेतलेल्या आहे, म्हणजे ओल्याच आहे ह्या. वाळलेल्या मिरच्या मी येथे घेतलेल्या नाहीये. वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या असेल तर आपल्याला त्या पाण्यात भिजवून ठेवावा लागेल अर्धा ते 1 तास. आता लसूण लागणार आहे आपल्याला, 1 वाटी लसूण घेतलेला आहे, गावठी लसूण आहे हा, गुलाबी कलरचा असतो तो. 2 चमचे शेंगदाणे लागणार आहेत, हे सुद्धा कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आपण येथे. 2 चमचे खोबरं आणि 1 चमचा जिरे आपण घेतले. चवीपुरतं मीठ लागणार आहे, छोटा 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण येथे अजिबात शेंगदाणे खोबरं भाजून किंवा तळून घेणार नाही आहोत. आता ज्या मिरच्या आहेत या सर्व आपण या खलबत्त्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडंसं मीठ यामध्ये टाकूया, म्हणजे पटकन मिरची बारीक व्हायला मदत होते. थोडंसं कुटून घ्यायचं आहे हे. जिरे सुद्धा आपण यामध्येच ओतून घेतलेले आहेत. खोबरं टाकून आपण ह्याला बारीक ठेचून घेऊया. असं थोडं थोडं करून बारीक ठेचायचं आहे. हे बघा, आपल्याला आवडत असेल तर आपण हे मिक्सरमध्ये बारीक केली चटणी तरी सुद्धा चालू शकेल. जे गरम करून घेतलेलं तेल आहे ते ही चटणी कुटताना थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे याचा स्वाद फार छान येतो आणि तेलामुळे आपली चटणी भरपूर दिवस टिकायला मदत होते. लसूण टाकून घेतलाय, हा सुद्धा आपल्याला बारीक ठेचून घ्यायचा आहे येथे. आता ह्याची आपल्याला एकदम बारीकही पेस्ट करायची नाहीये, थोडंसं असं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे हे, म्हणजे खाताना शेंगदाणे खोबरं फार टेस्टी लागतं चटणीमध्ये. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. 2 चमचे शेंगदाणे जे आपण घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये टाकून छान आपल्याला असे ठेचून घ्यायचे आहे. यामध्येच हे थोडं थोडं करून आपण ठेचून घेऊया. उरलेलं मीठ सर्व आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल सुद्धा थोडंसं पुन्हा टाकून बारीक करायचं आहे. ही चटणी महिनाभर आरामशीर टिकते किंवा बाहेर आपल्याला कुठे फिरायला जायचं असेल तर आपण ही सोबत सुद्धा घेऊन जाऊ शकतो. फार टेस्टी लागते. तोंडी लावण्यासाठी किंवा वरण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाल्ली तरी सुद्धा फार टेस्टी लागते. हे बघा, भरपूर आपली चटणी ही छान अशी बारीक फाईन झालेली आहे. काढून घेऊया प्लेटमध्ये. झटपट आपली तेलातली लसणाची चटणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा ही एक वेगळी डिश. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.